कोपरगाव शहरामध्ये ठराविक ठिकाणी ठराविक टोळकेच कोपरगाव शहरात दहशत निर्माण करत असून कोपरगाव शहरात त्यामुळे गुन्हेगारी वाढत चालली आहे. कधी गोळीबार तर कधी दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी तर कधी जातीवाद यासारख्या घटना शहरात राजरोसपणे सुरू आहेत. काल दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास कोपरगाव शहरातील टिळक नगर या भागात काही टोळक्यांनी हातात काठ्या रॉड घेऊन दगडफेक करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला असल्याचे दिसून आले आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की काल दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास दहा ते पंधरा टोळके एकत्र येऊन फिर्यादी सौ सरिता सुनील कोपरे यांच्या घरात घुसून तुम्ही आमच्या विरोधामध्ये पोलीस ठाण्यात तक्रार का दिली म्हणून त्यांच्या मुलाला शिवेगाळ करत मारहाण केली व परिसरात दगडफेक करून आपली दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी दगडफेकीत जखमी झालेल्या महिलांनी झालेला सर्व प्रकार सांगितला आहे.
काय झालं?
आमची काही चुकी नव्हती. आमचे पोरं जास्ताच्या घरात होते, पण तिकडून आहे ना सात आठ दहा जण पोरं आले आणि दगडफेक केली. मला सुद्धा इकडे लागला. माझे नातुंड होते, माझे बारके बारके नातुंड आहे, गावाकडून शेकत बसलेलो होतो आम्ही.
माझ्या पाठीला लागला. आम्ही सगळे इथं शेकत होतो, आम्ही इथे शेकत बसलेलो होतो. मोठे मोठे दगड, हातेरे, मोठे मोठे हातेरे होते त्यांच्याकडे.
का बरं दगड मारले? समोरचे काय म्हणत होते काही?
काहीच नाही म्हणले, इथं पोर एक पण नव्हतं, पोरं कोणी नव्हतं.
काय तिकडे त्यांचं काय झाले ते आमच्या पोर एक बी नाही.
ते अचानक
माझे
मारायला सुरुवात केली त्यांनी.
इकडनं आले, त्यांच्याकडे तलवारी, सगळे हत्यार वगैरे सगळं चालले होते.
हातारे आणि भरपूर दगड फेकले त्यानं.
कुऱ्हाडी, तलवारी सगळे होते त्यांच्याकडे, रॉड होते, विटा घेऊन आले होते, गोण्या भरून विटा घेऊन आले होते ते.
आम्ही का ह्या पाहुण्या सोडायला गेला, गाडी सुद्धा त्यांची तिकडे उभी, तिकडं गाडी लावली आणि मग इकडे पळत आले. आम्ही घराने प्रत्येकाच्या घरात होतो, फक्त आम्ही गायला बांधायला आले होते. मी इकडं माझी गाय आहे, वासरी आहे इकडं, आणि हे पाहुणा इकडे चक्कर द्यायला येत होते, तर मला तिकडून असा दगड लागला ना, तर मी इथं उभी राहिलेले होते. ह्या खांब्याला खांबाला द- उभी राहिलेली होती मी.
छाती चपकन उभं राहिले.
कुठेच नव्हते, पोरं नव्हते कोणीच आमच्याकडले, काय पोर नव्हतं, कुठलेच मुलं नव्हती इकडे.
लहान लहान पोरं.
माझा नातू माझ शेजारी होता माहितीये का, एवढे दगड फेकले.
या लहान मुलांना काय झालं असतं तर काय केलं असतं ले.
हं?
आणि डायरेक्ट दगडफेक करायला लागले.
दहा पंधरा जण होते ते.
ते दहा पंधरा जण होते,
ते तिकडून आले, मला माहितच नाही ते आले म्हणून.
आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही उभा होतो.
त्यांच्या हातात काय काय होतं?
त्यांच्याकडे रॉड होते, कुऱ्हाड होती, हत्यारं होते, विटा होत्या, गोणी भरून विटा
विटा होती, हे काय विटा सर्व पडलेले आणि विटा.
त्या अगोदर कोणाचे भांडणं वगैरे झाले का काय?
आणलेल्या होत्या.
नाही नाही, हे भांडण वगैरेचा काहीच विषय नव्हता ना.
नाही.
आ- गल्ली सामसूम होती राव, आम्ही तिकडे होतो. बाया बाया कसं राहतात, जेवण झाल्यावर बाया बोलतात ना.
ताई, तुम्हाला जरा बोलायचं.
ते दोघं तिघ जण तिकून पळत आले आणि जोरात मा पायावर इटा टोला बसला, मा पाय सुजला.
नाही नाही, असं नाही राहत ना.
घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले व फिर्यादींच्या तक्रारीवरून आरोपी नामे भूषण मोरे, राहुल चवणके, शुभम चवणके, अभि शिंदे, सुजल गवळी, नीरज कुऱ्हाडे, गौरव बागुल व इतर पाच ते सहा जण सर्व राहणार गांधीनगर यांच्या विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरच्या घटनेवरून कोपरगाव शहरात पोलिसांचा धाक उरला नाही का, असा सवाल नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.